सुनील लकडे अस्नोली जिल्हा परिषद इच्छुक उमेदवार. जिल्हा परिषद निवडणूक लढवायची जोरदार तयारी. सुनील लकडे यांचे सामाजिक क्षेत्रात विशेष योगदान. शिवसेना पक्षातून निवडणूक लढवण्याची तयारी. आत्ता आपण एक राजकीय Breaking पाहतोय. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींचा रणसंग्राम सुरू होताना दिसतोय आणि अशातच अस्नोली जिल्हा परिषद गटातून सुनील लकडे हे इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत आहेत. अस्नोली जिल्हा परिषद गटातून ते निवडणूक लढवायची तयारी करत आहेत. शिवसेना पक्षातून निवडणूक लढवायची इच्छा असून अस्नोली गट हा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहे. या गटातून अनेक उमेदवार इच्छुक असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच सुनील लकडे देखील आता ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यांचं सामाजिक क्षेत्रात विशेष योगदान आहे. ते जिजाऊचे निलेश सांबरे यांचे निकटवर्ती असून जिल्हा परिषद गटामध्ये त्यांचा चांगलाच बोलबाला असल्याचं पाहायला मिळते. त्यांनी मतदारांच्या गाठी भेटी घेण्यास सुरुवात केली आहे आणि लवकरच त्यांची ही पुढील भूमिका स्पष्ट होणार आहे.